नमस्कार मित्रांनो, आता सध्या पीक विम्याची लगबग सुरू झालेली आहे. दिनांक 1 तारखेपासून पीक विमा भरण्यास सुरुवात झालेली आहे आणि लास्ट तारीख ही 15/7/2021 अशा पद्धतीची आहे. शेवटचे 2-3 दिवस साईट व्यवस्थित चालत नाही, त्या अनुषंगाने आताच शेतकऱ्यांचे फॉर्म आपण भरण्यास सुरुवात करीत आहोत. तर वेळेवर घाई होऊ नये म्हणून अर्ज कशा पद्धतीने भरायचा ते आज आपण बघणार आहोत. CSC पोर्टलमधून कशा पद्धतीने अर्ज भरला जातो ते आपण नक्की बघूया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्याला गुगल क्रोमवर यायचे. या ठिकाणी आपल्याला टाकायचे CSC login. CSC login टाकल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचा एक इंटरफेस दिसेल. त्यामध्ये आपल्याला सुरुवातीचे डिजिटल सेवा पोर्टल CSC याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यानंतर इथं लॉग इन ऑप्शनवर क्लिक करून आपल्याला आपला CSC ID आणि पासवर्ड या ठिकाणी टाकायचा आहे. CSC password, ID password टाकल्यानंतर आपल्याला जो दिलेला कॅप्चा आहे तो आपण या ठिकाणी जसाच्या तसा व्यवस्थित बघून टाकायचा आहे आणि मग साइन इनवर क्लिक करायचं आहे. साइन इनवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर आपला डिजिटल सेवा पोर्टल उघडणार आहे. यामध्ये आपलं जर बॅलन्स कमी असेल <clears throat> तर आपल्याला अगोदर बॅलन्स ॲड करावं लागेल, जेणेकरून पीक विमा भरताना अडचण येणार नाही. बॅलन्स ॲड करण्यासाठी बघा कसं जायचं, वॉलेटमधून समरी, ॲड मनी, पुन्हा ॲड मनी टू वॉलेटवर क्लिक करायचं. आपल्याला जेवढी रक्कम ॲड करायची आहे <clears throat> तेवढी आपल्याला या ठिकाणी टाकायची आहे. मी उदाहरणादाखल 1000 रुपये, 1000 रुपये आपल्याला ॲड करून दाखवतो. त्यानंतर पे यू मनी या ऑप्शनवर क्लिक करून आपल्याला रिमार्क टाकायचं आहे. आपल्या सोयीनुसार टाका. मी CSC टाकतोय आणि ॲड बटनावर क्लिक करतोय. त्यानंतर आपल्यासमोर पेमेंट पर्याय उपलब्ध होईल, ज्यामध्ये क्रेडिट कार्ड, डेबिट कार्डद्वारे पेमेंट करता येईल, net banking through, UPI through payment करतील. मी UPI through payment करत आहे. फोनपे, गुगल पे, पेटीएम आपण आपल्या हिशोबानं करू शकता. मी फोनपेद्वारे प्रोसेस करतो आहे. इथं मोबाईल नंबर व्हेरीफाय झाल्यानंतर प्रोसीड बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्या मोबाईलवरील फोनपे ऑप्शनवर एक ॲप्लिकेशनवर रिमाइंडर येईल, नोटीस येईल, पेमेंट करण्यासाठी सूचना येईल. त्यावरती आपण क्लिक करून तिथून आपल्याला पेमेंट करायचं आहे.
पेमेंट सक्सेसफुल झालेलं आहे 1000 रुपये. त्यानंतर आपण समीर जाऊन बघू शकता, वॉलेटमध्ये जाऊन या ठिकाणी 1000 रुपये ॲड झालेले आहे. त्यानंतर आता आपल्याला दुसरी विंडो ओपन करायची. त्या ठिकाणी आपल्याला फक्त प्रधानमंत्री फसल किंवा फसल टाकायचं आहे. फसल केल्यानंतर CSC log इनवरती क्लिक करायचं आहे. आपल्यासमोर पर्याय उपलब्ध होतील, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल आपल्याला. यानंतर आपल्याला CSC कनेक्टवर क्लिक करायचं आहे. आपण आपली भाषा देखील चेंज करू शकता. इथे या ठिकाणी भाषेचा ऑप्शन आहे. इथं आपल्याला राज्य निवडायचं आहे, आपण ज्या राज्यात राहतो ते राज्य. तर 2021 खरीप प्रधानमंत्री फसल बीमा योजना या ऑप्शनवर क्लिक करून आपल्याला सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर आपल्यासमोर असे रिकामा बॉक्स दिसेल. त्यानंतर ॲप्लिकेशनवर क्लिक करून ॲप्लिकेशन फॉर्मवर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि आपली माहिती भरायची. त्या सुरुवातीला आपण आपला डिस्ट्रिक्ट निवडायचं आहे. त्यानंतर बँकेचं नाव आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे, आपली कोणती बँक असेल. त्यानंतर ब्रँच निवडायची, कोणत्या गावामध्ये आपली ब्रँच आहे त्या ब्रँचेचा IFSC कोडसह नाव येईल. त्यानंतर जो आपला अकाउंट नंबर आहे तो आपण अकाउंट नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर पुन्हा कन्फर्म अकाउंट नंबर परत आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे आणि सेव्ह डिटेल्सवर क्लिक करायचं आहे. सेव्ह डिटेलवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचं दुसरं पेज येईल, ज्यामध्ये फार्मर नेम आपल्याला टाकायचं आहे. ते सुरुवातीला पासबुकप्रमाणे, त्यानंतर आधार कार्डनुसार आणि आधार नंबर आपल्याला टाकून व्हेरीफाय बटनावर क्लिक करायचं आहे. आता हे व्हेरीफाय झालेले आहे. त्यानंतर रिलेशन टाईपमध्ये टाकायचं आहे, सन ऑफ असेल, CO असेल ते नाव आपल्याला टाकायचं आहे. त्यानंतर आपला मोबाईल नंबर देऊन वय टाका, वय जे काही असेल ते आपल्या आधारानुसार बघून टाकायचं आहे. त्यानंतर <clears throat> Gender select करायचं आहे, कॅटेगरी निवडायची, फार्मर कॅटेगरी निवडायची, फार्मर टाईप निवडायचं आहे आणि जो आपला ॲड्रेस आहे तो फिलअप करायचा आहे. त्यानंतर नॉमिनेशन डिटेल आपल्याला भरायचे असेल भरू शकता, अन्यथा तसं सोडून सेव्ह अँड कंटिन्यूवर देखील क्लिक करू शकता. सेव्ह अँड कंटिन्यूवर आपल्याला क्लिक केल्यानंतर बघा आपल्यासमोर क्रॉपसाठी ऑप्शन हे तयार होतील. या ठिकाणी आपल्याला ॲड्रेस टाकायचा आहे, डिस्ट्रिक्ट, तालुका टाकायचा आहे, आपलं जे सर्कल असेल ते आपण या ठिकाणी निवडायचं आहे. त्यानंतर आपली पंचायत आणि व्हिलेज हे आपल्याला निवडून आपल्याला घ्यायचं आहे. मिक्स क्रॉप असेल तर या ठिकाणी ओके करायचं आहे, अन्यथा एक एक क्रॉप करून आपल्याला भरायचं आहे.
आपण क्रॉप निवडलं कॉटन, त्यानंतर तारीख निवडायची, लागवडीचा दिनांक आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे. त्यानंतर गट नंबर आपल्याला टाकायचा आहे सातबाऱ्यावरील. त्यानंतर एकूण जमिनीचा दाखल्याचा जो नंबर आहे <clears throat> 8 number, तो आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. खाली अशा प्रकारचं नाव दाखवेल, ज्यामध्ये आपल्याला चेकबॉक्सवर क्लिक करून सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला क्रॉप किती क्षेत्रात लागवड केलेली आहे तो त्या ठिकाणी <clears throat> टाकायचा आहे. हेक्टरमध्ये टाकायचं आपल्या हेक्टर गुंठेमध्ये. मी 1 एकरसाठी केले तर 0.40 केले आणि खाली ॲड बटनावर क्लिक केलं आहे. त्याचप्रमाणे असेच आपल्याला एक एक क्रॉप ॲड करायचे आहे. मक्का घेतलेला, मक्काचा लागवडीचा दिनांक मी या ठिकाणी घेतलेला आहे. त्यानंतर सातबारावरील गट नंबर घेतला आणि एकूण जमिनीवरील 8 नंबर सर्वे नंबर या ठिकाणी घेतला आहे आणि व्हेरीफाय बटनावर क्लिक केलं आहे. त्यानंतर पुन्हा अशा प्रकारचं आपल्यासमोर नोटीस येईल, ती आपल्याला टाकून आपण लागवड क्षेत्र आपल्याला या ठिकाणी टाकायचं आहे आणि ॲड क्रॉपवर क्लिक करायचं आहे. फॉर्म व्यवस्थित भरायचा आहे, कारण एकदा भरल्यानंतर परत परत आपल्याला चुका दुरुस्त करता येणार नाही आहे. आपल्याला पुढं फार्मर शेअर देखील दाखवले जातो, त्यानंतर गव्हर्नमेंट शेअर दाखवले जातो. आपल्याला डॉक्युमेंट अपलोड करावं लागणार आहे, ज्यासाठी एक पासबुक, त्यानंतर सातबारा सर्टिफिकेट म्हणजे पीक पेरा आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचं आहे. तसेच एखाद्याने जर भाडेकरावर जमीन घेतलेली असेल तर टीचिंग सर्टिफिकेट आपल्याला ना हरकत दाखला या ठिकाणी जोडावा लागणार आहे. पासबुक अपलोड केल्यानंतर अपलोड बटनावर क्लिक करायचं आहे, तेव्हाच ते अपलोड होईल, अन्यथा अपलोड होणार नाही. सातबारा देखील अपलोड करावं लागणार आहे, तशी गरज नाही आहे, परंतु रिव्हर्टमध्ये ॲप्लिकेशन येऊ नये म्हणून आपल्याला सातबारा हा आत्ताच अपलोड करणे गरजेचं आहे. शोविंग सर्टिफिकेट म्हणजे पीक पेरा आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचा आहे. पीक पेरा अगोदर स्कॅन करून घ्या, 300 DPIमध्ये स्कॅन करा, म्हणजे जेणेकरून व्यवस्थित ॲप्लिकेशन आपलं CSCपर्यंत पोहोचेल. सातबारा अपलोड केला, त्यानंतर शोविंग सर्टिफिकेट म्हणजे पीक पेरा या ठिकाणी आपण अपलोड करत आहोत.
डॉक्युमेंट आपण JPG किंवा PDF स्वरूपामध्ये अपलोड करू शकतो, याला काहीच अडचण येणार नाही. मी JPG केलेलं आहे. सातबारा आणि 8 एकत्र आपल्याला स्कॅन करून घ्यायचे आहेत. इथं अपलोड झालेलं आहे. खाली बघा आपल्याला दाखवत देखील आहे. आणि त्यानंतर प्रिव्ह्यू बटनावर क्लिक करून आपण भरलेली माहिती योग्य आहे की नाही बघून घ्यायची आहे, कारण एकदा अर्ज भरल्यानंतर पुन्हा भरता येत नाही. मग सबमिट बटनावर क्लिक करून आपल्याला मेक पेमेंट ऑप्शनवरती जायचं आहे. परंतु माझ्या आता CSCमध्ये बॅलन्स कमी असल्यामुळे मी पे लेटर करत आहे. बघा, आपण पे लेटर केल्यानंतर अनपेड अमाऊंट ॲप्लिकेशनमध्ये जायचे, जेथे करून व्ह्यू ट्रान्झॅक्शनवर जायचं आहे आपल्याला. व्ह्यू ट्रान्झॅक्शनवर आल्यानंतर मेक पेमेंट या ऑप्शनवरती क्लिक करून परत मेक पेमेंट ऑप्शनवरती आपल्याला पुन्हा क्लिक करायचं आहे. मी आता बॅलन्स ॲड केलेला असल्यामुळं मी पुढची प्रोसेस आपणास ताबडतोब दाखवत आहे. बघा, 1700 रुपये अमाऊंट झालेली आहे शेतकऱ्याची, त्याच्यातून 1671 रुपये 50 पैसे आपल्याला भरायचे आहे, म्हणजे जवळजवळ 28 रुपये आपल्याला रिफंड येणार आहे. यानंतर आपला CSC ID password टाकून व्हॅलिडेट या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आणि त्यानंतर आपला जो वॉलेट पिन आहे, जो 6 अंकाचा असतो, तो आपल्याला या ठिकाणी टाकून पेवर क्लिक करायचं आहे. पेमेंट सक्सेसफुल झालेलं आहे. प्रिंट रिसिप्ट आपल्यासमोर जनरेट झालेले आहे. प्रिंट ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर आपली ही रिसिप्ट तयार होत आहे. रिसिप्ट तयार झाल्यानंतर आपण कस्टमरला त्याची प्रिंट काढून देऊ शकता किंवा PDF स्वरूपामध्ये आपल्या लॅपटॉप डेस्कटॉपवर आपण सेव्ह करू शकता. माझी माहितीप्रमाणे आपण दोन दोन प्रिंट सेव्ह करून ठेवावेत, म्हणजे एक कस्टमरला देण्यासाठी आणि एक आपल्याकडे PDF स्वरूपामध्ये सेव्ह करावी. इथं बघा, गव्हर्नमेंट शेअर, फार्मर शेअर वगैरे दाखवलेलं आहे. आपलं डिस्ट्रिक्ट, व्हिलेज, सर्कल, त्यानंतर किती क्षेत्रावर लागवड आपण पेरणी केली, किती रुपये आपण भरले आणि किती शेअर आपल्याला भेटू शकतो. त्यानंतर प्रिंट रिसिप्टवर क्लिक करून आपल्याला प्रिंट द्यायची आहे. सध्या चालत नाही म्हणून कंट्रोल P करून मी आता एक प्रिंट सेव्ह करतोय. या प्रिंटचा फक्त पहिला भाग अत्यंत महत्त्वाचा आहे, म्हणजे पहिलं पान ते आपण कस्टमरला द्यायचं आहे.
आपल्याला प्रथम पेजची आपल्याला या ठिकाणी फक्त रिसिप्ट द्यायची आहे किंवा आपण आपल्या डेस्कटॉपवर, कॅम्प्युटरवर सेव्ह करून ठेवा एक आपल्याकरता. त्या नावानं सेव्ह करा किंवा त्या ॲप्लिकेशननुसार आपण सेव्ह करू शकता. शक्यतो नावाने सेव्ह करा, म्हणजे सापडण्यास आपल्याला अडचण येणार नाही. तर हा व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो, याची माहिती आम्हाला नक्की कळवा कमेंटद्वारे. आणि चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.